नमस्कार. काय म्हशी सांगितली किंमत मालक?
नमस्कार. ही म्हैस पहिला रो येताची प्युअर पंढरपुरी म्हैस आहे.
बर.
तिला आता का सातवा महिना लागलेला आहे.
बर.
आणि पुळूज तालुका पंढरपूर या ठिकाणी ही म्हैस आहे.
बर.
अं, तिचा आपण दीड लाख रुपये सांगतोय.
बर, पंढरपुरी.
आणि प्युअर हा पंढरपूर प्युअर पंढरपुरी शिंगाळू म्हैस आहे ही.
बर बर बर.
शिंगबिंग अशी बेलण्यासारखी गोल आहे तिची खासियत म्हणजे कान काढलेला इथं आणि दाताला दुशी आहे.
बर. दाताला म्हैस कशी हो? बर, पहिला रोय काय?
हा पहिला रो रेडी आहे.
बर.
आणि साईजला एकदम मोठी रेडी आहे बघा.
बर बर बर.
साईज एकदम चांगली, मोठ्या साईज मध्ये.
बर. पंढरपुरी जातीची म्हैस आहे, एक नंबर असणारी म्हैस, पहिला येताची. आणि मालकाने बघताय आपण की मला वाटतं दीड लाख रुपये किंमत सांगितली. टॉपची म्हैस, म्हणजे म्हशी ज्या चांगल्या म्हशीपैकी बघतो त्यापैकी असणारी ही एक म्हैस आपल्यासमोर आहे, पंढरपूर जातीची एक नंबर विकण्यासाठी. मालक मोबाईल नंबर तेवढा सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोपन्न तीन हजार तीन.
चोपन्न तीन हजार तीन.
ज्याला कुणाला जातीची म्हैस असली दावणीला पाहिजेल, म्हणजे मालक पण तेवढ्याच ताकदीचा पाहिजेल, अशी असणारी एक नंबर जातीची पंढरपुरी म्हैस आपल्याला या ठिकाणी या नंबरवर फोन नंबर मालकाने सांगितला आहे. आपण फोन करू शकता आणि त्यांच्याशी व्यवहार करू शकता. पंढरपूर तालुक्यातील पुळूजगाव, शिवाजी लोमटे मालकांचं नाव आहे. या ठिकाणी येऊन म्हैस बघू शकता किंवा फोनवरही तुम्हाला म्हैस आवडली असेल तर व्यवहार करू शकता. आपण ही म्हशीचे कितवा महिना आहे मालक म्हणून सांगितलं?
हिला सातवा आता लागलाय.
सातवा. म्हैस बघू शकताय किती मोठी हत्तीसारखी म्हैस आहे. पहिल्यावर रेडी अशी कधीच बघायला मिळत नाही, क्वचितच अशी रेडी बघायला मिळते.
हट.
त्यापैकी असणारी ही आपल्याला एक नंबर. ह्याला मालक सुद्धा नाद घेणारा नाद नादाचा माणूस लागतोय. पंढरपुरीचा ज्या व्यक्तीला हौस आहे म्हशीची त्या व्यक्तीनं आवर्जून ही म्हैस घेतली पाहिजे. ही म्हैस बघू शकताय. ठीक, ओके, धन्यवाद. नमस्कार. आपण सध्या पंढरपूर तालुक्यात असणारे शिवाजी लोमटे यांच्या म्हशीच्या पंढरपुरी म्हशीच्या गोट्यावर आलेलो आहे. आणि एकंदरीत आपण त्यांच्यापाशी एक त्यांच्यापाशी असणारी एक म्हशीची खूप सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे. आणि त्या म्हशीबद्दल की आपण आता बघू शकताय ही म्हैस समोर आपली आहे आणि त्या म्हशीची खूप महाराष्ट्रात चर्चा आहे. त्यांनी कुठून आणली, काय आणली आणि पंढरपुरी म्हशीबद्दल.